अरे हे सरकार, अरे हे सरकार,
नुकत्याच पार पडलेल्या vidhansabha निवडणुकीत संपूर्ण Maharashtra तून धक्कादायक निकाल आले. राज्यातील अनेक मतदारसंघात सर्वसामान्य जनतेकडून ईव्हीएम मशीनच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. एकीकडे महायुतीचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेत असताना पुण्यात लोकशाही वाचवण्यासाठी आंदोलन करण्यात आले. पुण्यातील आठही vidhansabha मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी निवडणूक प्रक्रियेत घोळ झाल्याची तक्रार केली आहे. ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून लोकशाहीची हत्या झाली अशी भूमिका राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे Pune शहर अध्यक्ष तथा महाविकास आघाडीचे hadapsar vidhansabha मतदारसंघाचे उमेदवार प्रशांत जगताप यांनी मांडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर श्रद्धा असलेल्या भारतीय संविधानाला सर्वोच्च मानणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला लोकशाहीचे हे अधपतन सहन होणार नाही असं म्हणत महाविकास आघाडीने लोकशाहीच्या रक्षणासाठी लढा पुकारत आज विधान भवनाच्या प्रवेशद्वारावर तीव्र आंदोलन केले. यावेळी Congress ज्येष्ठ नेते मोहन जोशी, प्रशांत जगताप, न्यायाधीश बीजी कोळसे पाटील, रमेश बागवे, विश्वंभर चौधरी, Shivsena नेत्या सुषमा अंधारे, अजित अभ्यंकर, शिवसेनेचे Pune शहराध्यक्ष संजय मोरे, गजानन थरकुडे, अश्विनीताई कदम, दत्ताभाऊ बहिरट यांच्यासह अनेक मान्यवर आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अरे हे सरकार, अरे हे सरकार, अरे हे सरकार चोरांचं, चोरांचं, अरे हे सरकार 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 कसं आलं? अरे हे सरकार कसं आलं? अरे हे सरकार कसं आलं? ईव्हीएम चोर हाय हाय.